वर्ल्ड कप फायनलचा दिवस, समोरासमोर असलेल्या टीम्स भारत आणि साऊथ आफ्रिका. एक टीम जिनं दोन हजार सात साली पहिला T twenty world cup south आफ्रिकेतच जिंकला आणि त्यानंतर एकदा फायनलमध्ये आणि दोनदा सेमीफायनलमध्ये जाऊन हाच वर्ल्ड कप हारला. ही टीम अर्थातच टीम इंडिया. दुसरी टीम अशी आहे ज्यांनी टी ट्वेंटी वर्ल्ड कप असेल किंवा कुठलाही वर्ल्ड कप असेल पहिल्यांदा फायनल गाठली. आतापर्यंत सेमीफायनलपर्यंत अडकणारं त्यांचं घोडं आता फायनलमध्ये सरकलंय. ही टीम अर्थातच साऊथ आफ्रिका. आता यंदाच्या टुर्नामेंटमध्ये आफ्रिकेनं एकही मॅच हरलेली नाही आणि भारतानंही नाही. पण मागच्या काही I C C टुर्नामेंट्समधला भारताचा इतिहास बघता फायनल हा विषय भारतासाठी जास्त टेन्शनचा असतो. आतापर्यंत क्लीन रेकॉर्ड घेऊन आलेल्या भारताला आफ्रिकेविरुद्ध कुठल्या चुका जड जाऊ शकतात, आफ्रिका कुठं भारी ठरू शकते, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भारताला पहिली चूक महागात पडू शकते, कोहलीचं न चालणं. विराट कोहलीचा फॉर्म ही या वर्ल्ड कपमध्ये भारताचं टेन्शन वाढवणारी गोष्ट. कोहलीचा नेहमीचा तीन नंबर सोडून त्याला वर्ल्ड कपमध्ये ओपनिंगला पाठवण्यात आलं. आता ही गोष्ट I P एलमध्ये वर्कआउट झाली पण वर्ल्ड कपमध्ये फेल गेली. या वर्ल्ड कपमध्ये कोहलीचे आकडे आहेत एक, चार, शून्य, चोवीस, सदतीस, शून्य आणि नऊ. Kohli फक्त दोन मॅचेसमध्ये चालला, बांगलादेश विरुद्ध आणि अफगाणिस्तान विरुद्ध. भारताचा मेन बॅटर असलेला Kohli पूर्ण टुर्नामेंटमध्ये फॉर्ममध्ये नसला तरी भारताला फायनल गाठता आली, कारण कॅप्टन रोहित शर्मा चालला. रोहितनं हीच सेव्हिंग फॉर the finals असं म्हणत कोहलीकडून असलेली आशा दाखवली असली तरी Kohli आफ्रिकेविरुद्धच्या फायनलमध्ये चालणं महत्वाचं आहे, कारण कोहलीची विकेट लवकर गेली तर आफ्रिकेला अप्पर हँड मिळू शकतो आणि त्यामुळेच Kohli चालायला हवा. त्याची बॅटिंग आफ्रिकेवर प्रेशर वाढवेल आणि कुठलीही इनिंग असली तरी भारताचा जिंकायचा चान्स तयार करू शकेल. सोशल मीडियावर कितीही चर्चा होत असल्या तरी ऐन फायनलला जयस्वालला खेळवून कोहलीला खाली पाठवणं शक्य होणार नाही. कोहलीच ओपन करेल आणि कोहलीच मॅच जिंकवण्याची आशा असेल. भारताला दुसरी चूक महागात पडू शकते ती म्हणजे शिवम दुबेचं अपयश. दुबेच्या नावावर दोन चांगल्या इनिंग्स या वर्ल्ड कपमध्ये आहेत, पण त्यानं त्याच्या लौकिकाला साजेसी कामगिरी या वर्ल्ड कपमध्ये अजूनपर्यंत तरी केलेली नाही. स्पिन बॅशर म्हणजेच स्पिनर्सला फोडणारा कार्यकर्ता म्हणून दुबे ओळखला जातो. त्याला वर्ल्ड कपसाठी टीममध्ये घेतानाही हाच विचार झालेला, पण त्याचं काम फक्त स्पिनर्सला मारणं एवढंच मर्यादित नाहीये, तर दुबे पाचव्या सहाव्या नंबरला येऊन पहिल्या बॉलपासून मारून खेळला पाहिजे आणि मोठ्या टीम्स विरुद्ध हीच गोष्ट करण्यात दुबे काहीसा कमी पडलाय. आता दुबे टीममध्ये असावा, भारताला बॅटिंग डेप्थ मिळावी म्हणून जयस्वाल बाहेर बसला, रिंकू बाहेर बसला, Kohli रोहित ही ओपनिंगची जोडी कायम ठेवली गेली. त्यामुळं ज्या काही आशा आहेत त्या दुबेकडून. तबरेज शम्सी आणि केशव महाराज या दोन्ही स्पिनर समोर दुबे चालला तर आफ्रिका प्रचंड अडचणीत सापडू शकते, कारण बाकी कार्यकर्ते ना पेस समोर अडखळतात आणि ना बाउन्स समोर. त्यामुळं दुबे चालला तर साऊथ आफ्रिका टेन्शनमध्ये, दुबे नाही चालला तर रोहितही टेन्शनमध्ये आणि भारताचे बॉलर्सही. तिसरी चूक महागात पडू शकते, पहिल्या ओव्हरला विकेट न घेणं. जर या वर्ल्ड कपच्या सुपर एट आणि सेमीफायनलच्या मॅचचा विचार केला तर भारताला फक्त ऑस्ट्रेलिया विरुद्ध पहिल्या ओव्हरला विकेट काढणं जमलंय, तर अफगाणिस्तान विरुद्ध दुसऱ्या ओव्हरला बुमरानं विकेट काढली आहे. आता या वर्ल्ड कपमध्ये भारतानं प्रत्येक मॅच जिंकलेली असल्यानं या गोष्टीचा फटका जाणवला नाही, पण वर्ल्ड कप फायनलला कुठलीही इनिंग असली तरी मॅचचा टोन सेट करण्यासाठी पहिल्या ओव्हरला विकेट मिळवणं महत्वाचं आहे. या वर्ल्ड कपमध्ये रोहितनं बुमराला पहिली ओव्हर न देता अर्शदीपला पहिली ओव्हर दिली आहे. पहिल्याच ओव्हरला बुमराला बाहेर काढणं रोहितनं टाळलंय. आता आफ्रिकेविरुद्ध खेळताना ओपनर क्विंटन डिकॉकची भीती आहे. डिकॉकनं या वर्ल्ड कपला दोनशे चार रन्स केलेत, त्यामुळं डिकॉकला खोलून मुसंडी मारायची असेल तर पहिल्या ओव्हरला विकेट पाहिजे. अर्शदीप ही विकेट मिळवून देतो का हे पाहावं लागणार आहे. चौथी चूक महागात पडू शकते, पॉवर प्ले मध्ये विकेट्स घालवणं. बॉलिंग करताना पॉवर प्ले मध्ये आफ्रिकेच्या विकेट्स काढणं जितकं गरजेचं आहे तितकंच बॅटिंग करताना विकेट्स वाचवणं. पुन्हा एकदा सुपर एट आणि सेमीफायनलचं उदाहरण बघायचं झालं तर भारतानं प्रत्येक मॅचला पॉवर प्ले मध्ये एक विकेट घालवली आहे. सेमीफायनलला तर भारतानं दोन विकेट्स घालवल्या. हीच गोष्ट आफ्रिकेविरुद्ध टाळावी लागेल. जर Kohli आणि रोहित पहिल्या सहा ओव्हर्स टिकले तर आफ्रिका बॅकफूटवर जाणं स्वाभाविक आहे. त्यानंतर येणाऱ्या भारताच्या बॅटर्सलाही मागे रन्सचं बॅकिंग मिळू शकतं. हे दोघं पॉवर प्लेमध्ये खेळले तर बॉल जुना होणार आणि भारताचा पेपर सोपा. आता या दोघांना रोखायला मार्करम फक्त पेसर्सवर अवलंबून राहणार नाही, तो स्पिनर्स वापरणार. रोहित आणि Kohli या दोघांचं लेफ्ट आर्म स्पिनर समोरचं रेकॉर्ड चांगलं असलं तरी मागच्या काही दिवसातला फॉर्म चांगला नाहीये. त्यामुळं या दोघांना अडचणीत आणण्यासाठी मार्करम केशव महाराजला लवकर बॉलिंगला आणू शकतो. जर स्पिनर लवकर आला तर रन्सला ब्रेक बसून डिफेन्सिव्ह खेळावं लागू शकतं. त्यामुळं Kohli आणि रोहित ही गोष्ट कशी निभावून नेतात यावरही बरंच काही अवलंबून असेल. पॉवर प्लेमध्ये रन्स आले पाहिजेतच, पण अर्थात विकेट्स राखून. सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे भारताला अपयशाचा अंदाज नाहीये. या वर्ल्ड कपमध्ये भारतानं एकही मॅच न हारता फायनलमध्ये जाणं ही एका बाजूला कॉन्फिडन्स वाढवणारी गोष्ट असली तरी दुसऱ्या बाजूला यामुळेच टेन्शनही वाढतं. भारताला आपण कुठं कमी पडतोय हे म्हणावं तसं जाणवलेलं नाही. त्यामुळं दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप फायनल सारखी वेळ आली तर पॅनिक न होता सावरायचं कसं, प्लॅन बी कुठला वापरायचा, हे टीम इंडिया ऐनवेळी कसं मॅनेज करणार यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. थोडं रिलॅक्स होण्यासारखी गोष्ट म्हणजे भारताला या टुर्नामेंटला हरण्याचा अनुभव नाहीये, तसाच तो आफ्रिकेलाही नाहीये. ते सुद्धा एकही मॅच न हरता फायनलला आलेत.
पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आफ्रिकेला ओव्हरऑल फायनलचाच अनुभव नाहीये. आतापर्यंत ते सेमीफायनलच्या प्रेशरमध्येच कमी पडत होते. आता फायनलला त्यांना इन्फॉर्म टीम इंडियाला भिडायचंय. त्यामुळं प्रेशरचं पारडं आफ्रिकेकडे झुकत असलं तरी सांभाळून खेळणं आणि चुका न करणं महत्वाचं आहे. तरच पूर्ण होऊ शकतं एक स्वप्न, मागची एक दोन नाही तर दहा वर्ष हुलकावणी देत असलेलं I C C trophy जिंकण्याचं स्वप्न. तुम्हाला काय वाटतं, आफ्रिकेसमोर खेळताना टीम इंडिया पुढं कुठले आव्हान असतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.